वाळूजमध्ये पुन्हा एकदा गुंडगिरीचा धुमाकूळ उडाला आहे. भर दिवसा नशेत धुंद तरुणांनी हातात नंग्या तलवारी घेऊन रस्त्यावर दहशत माजवली आहे. प्रतिनिधी गौतम हिवराळे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज एम I D C परिसरात घडलेली ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचं थरारक फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना घडली आहे वाळूज एम I D C परिसरातील बजाज नगर भागात गुरुवारी आठ जानेवारी रोजी दुपारी चारच्या सुमारास महाराणा प्रताप चौक आणि मीनाताई ठाकरे मार्केट परिसरात एका दुचाकीवरून आलेल्या तीन तरुणांनी हातात तलवारी उगारत भर रस्त्यात आरडाओरडा सुरू केली. हे गुंड एवढ्यावरच थांबले नाही. वाईन शॉपजवळ उभ्या असलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांची तलवारीनं तोडफोड करण्यात आली. रस्त्यानं जाणाऱ्या एका तरुणावर हल्ल्याचाही प्रयत्न झाला. सुदैवानं तो तरुण बचावला. या संपूर्ण राड्यात दोन जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आता या थरारक घटनेचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं असून तलवारीनं दिसेल त्या वस्तूवर वार करतानाचं दृश्य पाहून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच वाळूज एम I D C पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांची गाडी पाहताच आरोपींनी पळ काढला. वडगावच्या पाण्याच्या टाकीपर्यंत पोलिसांनी त्यांचा थरारक पाठलाग केला. वेढा पडत असल्याचं लक्षात येताच आरोपींनी तलवारी झुडपात फेकल्या. दुचाकी जागेवर सोडून अंधाराचा फायदा घेत ते फरार झाले. शिंदखेडा शहरात प्रभाग क्रमांक एक, दोन आणि तीन मध्ये नवे वर्ष नवा बदल, नागरिक खुश. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिंदखेडा शहरातील प्रभाग क्रमांक एक, दोन आणि तीन मध्ये नागरिकांसाठी शौचालयाला पाणी नसल्यामुळं त्यांच्या समस्यांना कुणी वालीच नव्हता. मात्र हा बदल माळीवाड्यातील गटनेता राकेश भाऊ माळी यांनी उद्या दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवारी नवीन बोरवेल करून दिले. हा आनंद प्रभाग क्रमांक एक, दोन आणि तीनच्या नागरिकांनी राकेश माळी यांचं अभिनंदन करून आपले शहर नक्कीच बदलणार याची ग्वाही दिली. बोरवेलचे श्रीफळ फोडून शुभारंभ केला. त्याप्रसंगी नगरपंचायतनं गटनेते राकेश माळी, सुनीता देसले, सुभाष माळी, राजू माळी, सर्व लोकनियुक्त नगरसेवक.
काम करण्याची जिद्द, जनतेशी आपुलकी आणि विकासासाठी तळमळ हीच त्यांची ओळख.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हाडी इथं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आणि उद्योजकतेला वाव देणारा बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यात असलेल्या कोल्हाडी येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शाळेच्या आवारात विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारले होते. पोहे, समोसे, कचोरे, साबुदाणा वडे, आलू वडे, भजी अशा विविध चविष्ट पदार्थांची रेलचेल पाहायला मिळाली. आपल्या स्टॉलकडे जास्तीत जास्त ग्राहक यावेत यासाठी मुलांमध्ये विशेष उत्साह दिसून येत होता. गावातील नागरिक, पालकवर्ग, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य तसेच प्रमुख पाहुण्यांनी मेळाव्याला उपस्थिती लावत विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या खाद्यपदार्थांची खरेदी केली. त्यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वासासोबतच स्वतः कमावल्याचा आनंद चेहऱ्यावर झळकत होता. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहारिक ज्ञान मिळते असं मत आयोजकांनी यावेळी व्यक्त केले आहे.
एक काम करा. आज अ, कोल्हाडी गावामध्ये बाल आनंद मेळावा घेतलेला आहे मॅडम जिल्हा परिषद शाळेमध्ये, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीसला इथे बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला आणि इथे सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. बरेच विद्यार्थ्यांनी पोहे, चिप्स, कचोरी, समोसे, आलूवडे, भजी अशा प्रकारचे विविध पदार्थ आणले आणि त्यामधून विद्यार्थ्यांना आपण हा संदेश, विद्यार्थ्यांनी आपली खरी कमाई केली, म्हणजे त्यांना नफा तोट्याचं ज्ञान प्राप्त झालं आहे आणि आपल्या व्यवहारामध्ये शालेय शिक्षणापेक्षा व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्याला खूप गरजेचं आहे आणि ते व्यावहारिक ज्ञान या मेळाव्यातून साध्य होते आणि विद्यार्थ्यांना त्याचं कितीला विकतोय आपण, कितीला पाच रुपया दहा रुपयाला विकतो आणि त्याच्यामध्ये त्यांना नफा किती होते हे त्यांना कळते आणि त्याच त्याच्यामधून गणितीय क्रिया पण साध्य होतात आणि व्यावहारिक ज्ञान मुलांना मिळते का हे रुपये एवढे आहे, पाच रुपये दहा रुपये, नाण्यांची पण भाषा कळते आणि ह्या स- यातून विद्यार्थी खूप खुश होतात, खूप आनंदी होतात आणि त्यांना प पहिल्यांदा पैसे कमवण्याची म्हणजे पैसे कमवण्याचा खूप वेगळा आनंद मिळतो त्यांना. आणि नफा झाला की मॅडम एवढे झाले, माझ्याकडे येऊन सांग सांगत आहेत की बुवा शं शंभर रुपये झाले, दोनशे रुपये झाले, पन्नास रुपये झाले, अशा पद्धतीने विद्यार्थी प्रतिक्रिया देत आहे आणि खूप चांगलं वाटत आहे, असं आनंदी वातावरण आहे.
खाजगी शाळेमध्ये जे शिक्षक असतात त्यांना समजा एक अ, दहा ते बारा हजार पगार असतो आणि आपला एक जिल्हा परिषद शिक्षक असतो त्यांना कमीत कमी समजा एक लाख रुपयापर्यंत पगार असतो. तर आज ह्या ठिकाणी एक लाख रुपये जे पगार आहे ते शिकवतील का तर ते दहा ते बारा हजाराला समजा शिकवतील, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तोच मुद्दा मी मगाशी बोललो, आपणास बोललो की जे शिक्षक वृंद आहेत, जे खाजगी शाळांचे शिक्षक वृंद आहेत, ते कुठल्याही प्रकारची भरती, कुठल्याही शासकीय भरती न करता डायरेक्ट इनडायरेक्ट जो संस्था चालक जे ठरवतील असे लोक त्या ठिकाणी घेतले जातात. पुरुष असेल, जेंट्स असेल, महिला असेल, सर्व त्या ठिकाणी स्टॉप जो असतो तो स्टॉप कर्मचारी सरकारी नसतो. असे बाहेरचे लोक जे शिकवतात ते त्यांची स्वतःचे डिग्री होल्डर नसतात. मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की दहा ते बारा हजारावर शिकवणारे शिक्षक वृंद आणि लाख रुपये पगार घेणारे शिक्षक वृंद, म्हणजे सरकार तुम्हाला देत आहे आणि तुम्ही घेत नाही, कंडिशन अशी झालेली आहे. सरकार तुम्हाला देण्यास तयार आहे पण तुम्ही घ्यायला पाहिजे. असं बऱ्याच ठिकाणी अशी कंडिशन आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुविधा आपल्याला मिळते ते खाजगीत मिळत नाही, पण लोक खाजगीत जाण्याचा हेतू करतात, सिव्हिलमध्ये जात नाही. आणि जे समजदार लोक आहेत ते खाजगीचा खाजगीचा अवलंब करत नाही, ते शासनाकडूनच जे स्कीम आहे त्याचा अवलंब करतात. मी तुमच्या माध्यमातून हेच मी मगाशी बोललो की लोकांनी हा विषय लक्षात घेतला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि आपली मातृभाषा टिकवली पाहिजे.